नवी मुंबईतील भाजपचे नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेण्यासंबंधी केल्यानंतर भाजप आणि शिवसेनेत शीतयुद्ध सुरू झाले. या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांमध्ये शहकटशहाचं राजकारण सुरू असतानाच गणेश नाईक यांच्या जनता दरबारचा मुहूर्त अखेर ठरलाय. येत्या सोमवारी म्हणजे 24 फेब्रुवारी रोजी ठाण्यातील खारकराळी भागातील रघुवंशी हॉलमध्ये हा जनता दरबार होणार आहे. बालेकिल्ल्यात होणाऱ्या या जनता दरबाराचे बॅनर शहरभर झळकू लागल्यानं शिवसेना शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे शहर ओळखलं जातं. शिवसेनेतील फुटीनंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी तेच ठाणेदार असल्याचं दाखवून दिलं. याच बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्याची घोषणा मंत्री गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी कोपरीतील कार्यक्रमादरम्यान केली होती. त्यावर शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी प्रतिक्रियाही व्यक्त केल्या होत्या. त्यानंतरही गणेश नाईक यांनी आणखीन एक विधान केलं होतं. ठाणे हे आपलं सर्वांचंच असल्याचं सांगत या शहरातील अडीअडचणी सोडवण्यासाठी गरज पडली तर अधिकाऱ्यांची बैठक घेऊ असं विधानही नाईक यांनी ठाण्यातील माघी गणेशोत्सवाच्या दर्शनादरम्यान केलं होतं. या विधानाचीही बरीच चर्चा झाली होती. नाईक यांच्या विधानानंतर भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा सामना रंगला होता. असं असतानाच नवी मुंबई येथील ऐरोलीमध्ये मेळाव्यात काँग्रेसचे नेते आणि माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमांदरम्यान आपण कधीही दरबारी राजकारण केलं नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. या निमित्तानं शिंदे यांनी नाईक यांना टोला लगावल्याची चर्चा शहरात रंगली आहे. एकूणच दोन्ही नेत्यांमध्ये शहकटशहाचं राजकारण सुरू असल्याचं चित्र आहे. असं असतानाच गणेश नाईक यांनी ठाण्यातील जनता दरबाराची तारीख अखेर जाहीर केली असून त्याचे बॅनर आता शहरभर झळकताना दिसून येत आहेत. वनमंत्री गणेश नाईक यांनी केलेल्या घोषणेनंतर त्यांचा जनता दरबार शहरात केव्हा होणार याविषयी चर्चा रंगल्या होत्या. नाईक यांनी जनता दरबाराची तारीख जाहीर केल्यानं आता या चर्चांना पूर्णविराम मिळाला असून येत्या सोमवारी 24 फेब्रुवारी रोजी खरखराळी भागातील रघुवंश हॉलमध्ये हा जनता दरबार होणार आहे. त्याचे बॅनर शहरातील चौका चौकात लावण्यात आले. शिवसेनेचा शिंदेगड बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात मंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आयोजित करण्यात आल्यानं शिवसेना शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे.
तर भाजपचे वनमंत्री गणेश नाईक ठाण्यात आले होते. माघी गणपतीच्या वेळेस त्यांनी सांगितले जनतेसाठी जनता दरबार घेणार, अखेर तारीख ठरलेली आहे, त्या 24 तारखेला जनता दरबार घेणार आहे. का वाटतं येणाऱ्या काळात या मागे देखील महानगरपालिकेमध्ये आपण नेहमी तक्रार केल्या होत्या, मात्र कुठेही त्या तक्रारीचं निरसन झालं नाही. जनता दरबारमध्ये ह्या गोष्टी सर्व जनतेच्या पुढे येतील.
नाईक साहेब हे ते अनुभवी नेते आहेत. तुम्हाला माहिती आहे, मागे पालकमंत्री असताना ते जनता दरबार घ्यायचे. त्या जनता दरबार घेताना अनेक त्या जनता दरबारच्या याच्यामध्ये अनेक जनतेचे प्रश्न सोडवायचे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे जिल्ह्यातील तलाठी संघटनेनं पुकारलेल्या कामबंद आंदोलनामुळे गेल्या 20 दिवसांपासून उत्पन्न दाखला मिळत नसल्यानं रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिक हवालदिल झाले असून त्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन तलाठी संघटनेनं अखेर सोमवारी कामबंद आंदोलन मागे घेतले. यामुळे वैद्यकीय कामासाठी रुग्णांना, शिष्यवृत्ती आणि स्पर्धा परीक्षांचा अर्ज भरण्यासाठी विद्यार्थ्यांना आणि शासकीय कामांसाठी नागरिकांना उत्पन्न दाखला मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. ठाणे, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, अंबरनाथ, भिवंडी आणि शहापूर असे एकूण 7 तालुके ठाणे जिल्ह्यात येतात. तालुका स्तरावरील तहसील कार्यालयातून नागरिकांना उत्पन्न दाखला, रहिवास प्रमाणपत्र तसंच इतर आवश्यक प्रमाणपत्र तयार करून दिली जातात. यातील उत्पन्नाच्या दाखल्यासाठी नागरिकांनी अर्ज केल्यास त्याची तपासणी तलाठींकडून केली जाते. ठाणे जिल्ह्यात दररोज 300 ते 400 उत्पन्न दाखले दिले जातात. प्रत्येक तालुक्यात दररोज 50 ते 60 उत्पन्न दाखल्यांसाठी अर्ज येतात. अर्जदारांना दिलेले स्वयंघोषणापत्र आणि कागदपत्रांच्या आधारे तलाठी उत्पन्न दाखला तयार करून तो पुढे तहसीलदारांकडे पाठवतात. त्या आधारे नागरिकांना उत्पन्नाचे दाखले तहसील कार्यालयातून उपलब्ध करून दिले जातात. तलाठींच्या अहवालानुसार दाखला देण्यात येत असल्याचा उल्लेख उत्पन्नाच्या दाखल्यावर केला जातो. यामुळे त्या दाखल्यात खोटी माहिती आढळून आली तर संबंधित तलाठ्यांवर कारवाई होते. काही ठिकाणी तलाठींवर गुन्हेही दाखल झालेत. या कारवाईच्या भीतीमुळे तलाठींनी उत्पन्न दाखल्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांच्या तपासणीचं काम बंद केलं होतं.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या ठाणे जिल्हा विभागानं हे आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनामुळे ठाणे जिल्ह्यात गेल्या 20 दिवसांपासून उत्पन्न दाखल्यांचं काम ठप्प झालं होतं. दाखल्याविना रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिकांची कामही खोळंबली होती. यावरून तलाठ्यांवर टीका होत होती. दरम्यान दाखल्याविना रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन तलाठी संघटनेनं अखेर सोमवारी कामबंद आंदोलन मागे घेऊन उत्पन्न दाखला देण्याचं काम आता सुरू केलंय.
मराठी संघटनेने आंदोलन मागे घेतलंय, काय मागचं कारण?
तलाठी संघटनेचं पूर्वी असं म्हणणं होतं की बाबा त्यांच्यावरती उत्पन्नाच्या दाखल्याच्या अनुषंगाने जी चौकशी केली जाते आणि तलाठी घर चौकशी करतो, त्या घर चौकशीच्या अनुषंगाने तो एक पंचनामा बनवतो आणि पंचनामा बनवल्यानंतर त्या उत्पन्नाचा दाखला आम्ही त्या पंचनामाच्या अनुषंगाने देतो. तर त्या पंचनाम्यामुळे बऱ्याच वेळा त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात किंवा खोट्या त्यांच्यावरती समजुतीमुळे त्यांच्यावरती कारवाई केली जाते. तर त्यांनी एक मध्ये आंदोलन केलं होतं आणि असा पायंडा घेतला होता की आम्ही पंचनामे करणार नाही. परंतु गेले महिनाभर आम्ही जरी मेडिकलचे दाखले कुठले बंद केलेले नव्हते किंवा इमर्जन्सीचे शाळेचे दाखले होते ज्यांना शाळेमध्ये किंवा कुठे ऍडमिशनसाठी तेही बंद केलेले नव्हते, परंतु जनरल दाखले जे होते ते बंद होते, बरोबर आहे, कारण की तलाठ्याचा उत्पन्नाचा पंचनामा नव्हता. परंतु काल त्यांनी ते निवेदन मागे घेतलेलं आहे, जे त्यांनी जो संप केला होता तो त्यांनी मागे घेतलेला आहे, कारण निवेदन पण दिले आणि त्या निवेदनच्या अनुषंगाने ते आता त्यांनी जे रेग्युलर प्रोसेस त्यांची आहे ती चालू केलेली आहे. त्याच्यामुळे आता मुलांना कुठली अडचण येणार नाही आणि शक्यतो ठाणे तालुक्यामध्ये आम्ही शैक्षणिक आणि वैद्यकीय हे दाखले आम्ही इमर्जन्सीमध्ये सगळे केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही.
सर, तलाठ्यांना जे चौकशीला सामोरे जावं लागत होतं, तर त्या विषयाबद्दल काय निरसन झालंय का तलाठ्यांचं?
आता त्यांनी राज्यस्तरावरती पण हे निवेदन दिलेलं आहे. आता राज्यस्तरावरती त्यांनी निवेदन दिल्यानंतर त्यांचे राज्यस्तरावरती जे पदाधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये फॉलोअप घेत आहेत, त्याच्यामध्ये काही निर्णय होईल. पण ही त्यांची रास्त मागणी आहे तलाठ्यांची की नॉर्मली एखादा माणूस जेव्हा स्वतः कथन करतो की माझं उत्पन्न असं आहे, माझं या स्वरूपातलं इन्कम आहे, तर त्या कथनावरतीच तो पंचनामा करतो. तो काय घरात जाऊन त्या फ्रीजची किंमत किती, टीव्हीची किंमत किती असं बघायला जात नाही. तो शक्यतो काय विचार करतो की बाबा हा माणूस जे कथन करतोय ते बरोबर आहे आणि त्या कथनाच्या अनुषंगाने तो त्याचा एक पंचनामा बनवतो आणि फॉर्मली घरी जाऊन येतो की बाबा नक्की वस्तुस्थिती काय आहे. आता त्याच्यावरती जर कोणी खोटं बोलत असेल, प्रतिज्ञापत्रावरती जर खोटं बोलत असेल तर तलाठ्याची चूक नाही ना, त्यांचं पण ते योग्य आहे त्यांचं ते हे. पण आता त्याच्यामध्ये शासन पुढे काहीतरी मार्ग काढेल.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील ठाणे विभागाला नव्या कोऱ्या मिळालेल्या 50 गाड्या आणि नुकत्याच झालेल्या 15% ST bus भाडेवाढीनं उत्पन्नाच्या बाबतीत अक्षरशः तारले.
परंतु नववर्षाच्या सुरुवातीला राजकीय हस्तक्षेपानं ठाणे नियंत्रक विभागातून सुमारे 135 ते 140 चालक, वाहक, लिपिक आणि मेकॅनिक या मंडळींना त्यांच्या त्यांच्या गावी कार्यमुक्त करण्यात आले. मात्र कार्यमुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जागांपैकी 60 ते 70% जागा अद्यापही रिक्त आहेत. त्यामुळे ठाणे विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढू लागल्याची बाब समोर आली आहे. आगामी येणाऱ्या होळी सण, मे महिना यांच्यासारख्या सुट्ट्यांच्या हंगामात डबल ड्युटीमुळे कर्मचाऱ्यांवर अधिकचा कामाचा ताण येण्याची भीती व्यक्त होते. याबाबत संबंधित विभागानं ST महामंडळाकडेही रिक्त पदं तातडीनं भरावीत अशी मागणी केल्याचं सूत्रांनी सांगितलं. विशेष म्हणजे ही बोंब ठाण्यातच नाही तर ती पालघर, रायगड आणि मुंबई यांसारख्या कोकण पट्ट्यातच आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील ठाणे आगारात आधीच 280 ते 300हून अधिक रिक्त पदे आहेत. त्यातच 140 कर्मचारी नव्या वर्षाच्या सुरुवातीला विनंती अर्जानुसार कार्यमुक्त केल्यानं तो आकडा वाढलाय. ही पोकळी भरून काढण्यासाठी ठाणे नियंत्रक विभागाकडून सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यांना जसे पाहिजे तसं यश येत नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढतोय. त्यातच होळी हा सण अक्षरशः तोंडावर आलाय. या दिवसात कोकणवासीय कोकणात जातात. तसंच मे महिन्यातही गावाला जाणारी मंडळी अधिक असल्यानं महामंडळांसाठी तो हंगाम महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता महामंडळ यातून कसा मार्ग काढेल हेच पाहावं लागेल. मुंबई आणि ठाणे ही सुशिक्षित शहरं असल्यानं येथील तरुण ST महामंडळात भरती होत नाहीत. महामंडळाच्या भरती प्रक्रियेत मराठा, विदर्भ आदी भागातील तरुण मोठ्या प्रमाणात भरती होतात. एकीकडे मुंबईत भरती प्रक्रियेत रुजू व्हायचं आणि नंतर राजकीय वजन वापरून पुन्हा 2 ते 3 वर्षात स्थानिक पातळीवर जायचं. त्यामुळे अशी पोकळी दर 2 ते 3 वर्षांनी ठाणे, मुंबई किंवा कोकण पट्ट्यात निर्माण होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे महापालिकेच्या विकास आराखड्यातील खारेगावमधून जाणारा नियोजित रस्ता तसंच कळव्यातील NNM सोसायटीमधून जाणाऱ्या रस्त्याच्या रुंदीकरणाला नागरिकांनी विरोध केलाय. कळव्यातील सुदामा, त्रिमूर्ती, NMM society आणि सह्याद्री अधिकृत इमारतीच्या परिसरातून रस्त्याचं आरक्षण टाकण्यात आले. त्यामुळे या विकास आराखड्याला नागरिकांचा विरोध आहे. स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या परिसरात जाऊन संतप्त नागरिकांची भेट घेतली होती. महापालिकेचे नवीन विकास आराखडा कळवा खारेगावला उद्ध्वस्त करणार असल्याचा आरोप करत रस्त्याच्या आरक्षणाला आव्हाड यांनी विरोधही केला होता.
दुसरीकडे खारीगाव येथील प्रस्तावित DP road भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करणारा असून स्वातंत्र्य सैनिकांच्या घरांवर, 17 रहिवासी इमारतींवर आणि जरीमरी ग्रामदेवतेच्या मंदिरावर बुलडोजर फिरवण्याचा घाट या DP रोडच्या माध्यमातून घालण्यात आला असल्याचा आरोप खारेगावमधील गावकऱ्यांनी केलाय. त्यामुळे या रस्त्याला देखील नागरिकांनी यापूर्वीच विरोध केलाय. सोमवारी विकास आराखड्यातील या दोन्ही नियोजित रस्त्यांच्या संदर्भात सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीच्या दरम्यान स्वतः आमदार जितेंद्र आव्हाड आणि गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे दोन्ही रस्ते स्थानिकांना उद्ध्वस्त करणारे असून ते रद्द करण्याची मागणी गावकऱ्यांनी सुनावणीच्या दरम्यान केली आहे.